नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात तिसऱ्या आठवड्याच्या कॅप्टन्सी टास्कसाठी फ्रेंच फ्राईजचा टास्क देण्यात आला होता. त्या टास्कमध्ये आपल्याजवळ असलेले फ्रेंच फ्राईज सांभाळायचे होते. तेव्हा निक्की आणि योगिता चांगल्याच भिडताना दिसल्या होत्या. पहिल्या 2 आठवड्यात शांत शांत असणारी योगिता ही तेव्हा चांगलीच आक्रमक झाली होती. पण तिसऱ्या आठवड्यात योगिताचा बिग बॉसच्या घरातील खेळ संपला आणि ती घराबाहेर पडली. त्या टास्कविषयी बोलताना योगिताने म्हटलं की मी बाहेर आल्यावर तो एपिसोड पाहिला. त्यामध्ये वैभव बोलत होता की कपडे फाटले तरी चालतील पण ओढ. त्यावर अंकिता त्याला ओरडल्यावर तो तिला म्हणाला की ती एकटीच थोडी खेळतेय. मी त्या पलीकडे सांगतोय. यावर काय प्रतिक्रिया द्यायची हेच मला कळलं नाही. मी ते जॅकेट काढलं नाही कारण आतमध्ये माझा ड्रेस होता. जर मी माझं जॅकेट काढलं असतं तर निक्कीने माझे कपडे ओढायलाही मागेपुढे पाहिले नसते. कारण ती मुलगी तशीच आहे. तो टास्क जिंकण्यासाठी खूप खालच्या पातळीवर जातात लोकं आणि मला ते करायचंही नव्हतं. माझं जॅकेट ओढून गळा आवळला होता तिने. पण त्यावेळी जितकं मला फाईट करता आलं तेवढी मी केली. टास्कमध्ये जेव्हा फिजिकल व्हायचे तेव्हा मला खूप त्रास व्हायचा. मग ते अंगावर चढून कपडे ओढणं वगैरे फारच वाईट असायचं. मुलीच मुलींचे कपडे ओढत होत्या. ते फार वाईट होतं. पण या सगळ्या अनुभवातून मी खूप खंबीर झाले आहे, असंही योगिताने धक्कादायक खुलासा बाहेर आल्यावर केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी सीझन 5मधील योगिता चव्हाण ही आवडायची का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.